ताब्यात घेतात. पोलिसांनी आम्हाला ओढून ओढून आता जवळजवळ बाहेर काढलेलं आहे. गेले आठ तास आम्ही या कोर्टाच्या बाहेर सगळ्याजणी उभे आहोत. न खाता पिता आम्ही या बा- आरोपीला सुरक्षिता पुरवली जाते आणि हे अत्यंत चुकीच्या पद्धतीने चाललेलं आहे. आरोपीला एवढी सुरक्षिता कशासाठी देतात?
कोर्ट प्रिमायसेस आहे त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं आंदोलन करू नये आणि शांतपणे जे कायद्याचं काम आहे ते नागरिकांनी एवढी काळजी घेतली पाहिजे ते शांतपणे झाला पाहिजे. Thank you Jai Hind.
नमस्कार मी शब्बीर निलगर. स्वारगेट प्रकरणामध्ये अत्याचारामध्ये ज्या आरोपीला आज रोजी कोर्टामध्ये हजर करण्यात आले त्याबाबत त्याबाबत अ, कोर्टामध्ये काय काय झाले त्यासाठी माहिती घेण्यासाठी आपल्यासोबत आहेत वाजिद सर जे आरोपीचे वकील आहेत आणि त्यांनी त्यांची बाजू मांडली होती. आपण त्यांच्याशी चर्चा करू आज कोर्टामध्ये रिमांडच्या संदर्भात काय काय झालं. सर नमस्कार आपलं नाव सर?
नमस्कार. ॲडव्होकेट वाजिद खान बिडकर.
सर, आज कोर्टात आरोपीला हजर केलं, काय काय झालं आपण काय सांगू शकता त्याबाबत?
नक्कीच. आज आरोपीला कोर्टात जेव्हा हजर केलं, हजर केल्यानंतर आयोनी त्याच्यावर गंभीर ॲलिगेशन्स लावलेत. त्यांचं असं म्हणणं होतं की घटनेच्या वेळेसचे कपडे आम्हाला जप्त करायचं आहे, मोबाईल जप्त करायचा आहे, इतर त्याने अशा प्रकारचे गुन्हे केलेले आहेत का याचा तपास करावायचा आहे इत्यादी कारणासाठी त्यांनी पी सी मागितला.
सर, त्यांना जो तपास करायचा गुन्ह्याचे, पण ह्याच्या आधीच कोर्टा पोलिसांनी मीडियासमोर सांगितले होते की त्याच्या, त्याच्यावरती गुन्हे दाखल आहेत, मग पुन्हा त्याचा नव्याने तपास करायची काय गरज होती त्यांना? त्यांच्याकडे तर सगळे रेकॉर्ड असेल.
पोलिसांकडे रेकॉर्ड आहेत, परंतु पोलिसाचं म्हणणं आहे अजून गुन्हे आहेत का, अजून काही एक्स्ट्रा आहेत का, किंवा अशा प्रकारचे गुन्हे केलेले आहेत का, याचा आम्हाला तपास करायचा आहे.
आणि ते मुली त्यासोबत बोलत होते, आजूबाजूच्या लोकांशी काही पोलिसांनी तपास केला की की ते आधी ह्याच्या आधी इथं भेटायचे का आत्ता ह्या पहिल्या वेळेसच ती मुलगी इथं आलती?
नाही नाही, पूर्वी जे काही असेल त्या बाबतीत आज पोलीस काही बोललेलं नाही आहे किंवा त्यांच्यात काही होतं किंवा नव्हतं हे नंतर भविष्यात येईल.
आणि कोर्टाने किती तारखेपर्यंत तपास दिला त्याच्यामध्ये?
बारा मार्चपर्यंत कोर्टाने तपास दिलेला आहे.
आणि आपण त्याच्यामध्ये काय डिफेन्स घेतला?
आमचं हे म्हणणं आहे की घटना जी आहे पोलिसांच्या जर नुसार घेतली तर पाच पंचेचाळीसला घटना घडली, शिवशाही या बसमध्ये घडली, हे ठिकाण रहदारीचं आहे, जी काही घटना घडलेली आहे ती कन्सेंटने घडलेली आहे असं आमचं म्हणणं आहे.
आता याच्या पुढे बारा तारखेनंतर त्यांना आता इथं आणणार आहेत, त्याबाबत आपलं काय डिफेन्स असणार आहे?
अ, अजून डिफेन्स तर मी डिस्क्लोज करू शकत नाही. ज्यावेळेस बारा मार्च होईल तेव्हा नक्कीच आम्ही हे करूया.
ठीक आहे सर मी मराठीशी बोलण्याबाबत आपलं धन्यवाद.